आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
दिल्लीशाहीची जी हुकुमशाही चालू आहे त्याच्या विरुद्ध एका तडफेने उभा राहिलेला आहे. मी जिथे जिथे जातोय तिथे तिथे प्रचंड गर्दी जमते. हिंदू तर सोबत आहेतच, मुस्लिम पण मोठ्या प्रमाणावरती येत आहेत, ख्रिश्चन येत आहेत. मुंबईमध्ये मराठी तर आहेतच, उत्तर भारतीय सुद्धा येत आहेत. का येत आहेत? आता तुम्ही माझ्यासमोर इकडे बसलेला आहात, माझं तुम्ही ऐकताय, काय म्हणून ऐकताय? मी कोण आहे? माझा पक्ष त्यांनी चोरलेला आहे, माझं चिन्ह त्यांनी गद्दारांना दिलेलं आहे, माझ्या हातात तर काहीच नाही, माझे हात रिकामे आहेत, आणि तरी देखील तुम्ही मोठ्या संख्येने जमताय. अरे हीच तर माझी संपत्ती आहे. आणि संजय राऊत, आपण जे बोललात की दिल्लीमधले लोक उद्धव ठाकरेला घाबरतात, कारण त्यांना माहिती आहे उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरेंबरोबर महाराष्ट्रातला मर्द आहे. अरे भेकड तुमच्याकडे आले असतील, आणखीन येतील, घेऊन टाका. तुमच्याकडे भेकडांची सेना असेल, गद्दारांची फौज असेल, पण ती गद्दारांची फौज, भाड्याची फौज ही माझ्या मर्द मावळ्यांच्या फौजीबरोबर लढा देऊ शकत नाही, टक्करच देऊ शकत नाही. आणि मी प्रत्येक सभेमध्ये सांगतो, भारतीय जनता पक्षामध्ये जरा जरी मर्दपणा शिल्लक राहिला असेल, शक्यता नाहीच आहे, अजिबात नाहीये, पण जरा जरी भाजपामध्ये मर्दपणा शिल्लक राहिला असेल तर तुमच्या सरकारी यंत्रणा ज्या घरगड्याप्रमाणे वापरताय तुम्ही, त्या बाजूला ठेवा आणि खुल्या मैदानात लढायला समोरासमोर या, बघूया बघूया कोण जिंकतो आणि कोणाच्या पाठीला माती लागते. पण आज पूर्ण देशामध्ये, म्हणजे आज नितीश कुमारनी तो विश्वासदर्शक ठराव जिंकला म्हणतात, पण कालपासून बिहारमध्ये जे एक नाटक चाललं होतं, जवळपास 200, 300, 400 पोलीस त्यांनी तेजस्वी यादवच्या घरात घुसवले, सगळीकडे पोलीस घुसवले, कुठे आमदार, कुठे आमदार, कुठे आमदार. याला लोकशाही म्हणता तुम्ही? पोलिसांच्या बळावरती तुम्ही आमदारांना उचलून आणत असाल तर ही जुलूम जबरदस्ती आहे. तुम्ही ईडी, इन्कम टॅक्स आणि सीबीआय त्यांना पण मी सांगतो, दिवस थोडे राहिले त्यांचे, नंतर आमचं राज्य येणार आहे. आत्ता गडबड कराल तर उद्या तुम्हाला बघून घेईन. पण आमच्या आमदारांच्या मागे ईडी लावायची, सीबीआय लावायचं, इन्कम टॅक्स लावायचं. बरं लावला तर लावला, पण लावल्यानंतर जर का ते भाजपात गेले तर आपल्याचकडचे एक आमदार ज्यांच्या घरामध्ये ईडी घुसली होती त्यांनी स्टेटमेंट दिले की त्यावेळेला जे पोलीस आले होते, मला वाटतं सीमा सुरक्षा दलाचे पोलीस घेऊन घुसले होते ईडीवाले त्यांच्या घरी. म्हणजे धाड घालायला जे पोलीस आले होते ते म्हणे आता माझ्या घराबाहेर माझ्या संरक्षणासाठी पहारा करताय, आतमध्ये मी मस्त झोपतो आता. ते पलीकडचे पुण्याचे हर्षवर्धन पाटील सुद्धा बोलले होते की भाजपात आलो आता ईडी बीडी काय नाही बघा, शांत झोप लागते. म्हणजे तुम्ही एकतर आरोप करताय ते कुटुंबाची बदनामी करताय. हे कुठलं हिंदुत्व आहे? हे हिंदुत्व कुठलं? अरे हिंदुत्व हिंदुत्व तुम्ही म्हणता तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी समोरासमोर लढा दिला होता. आणि एक सुद्धा उदाहरण मला शिवाजी महाराजांचं असं दाखवा की शिवाजी महाराजांनी त्यांच्या मित्राला दगा दिला होता. एक सुद्धा नाही. कारण मित्राला दगा देणारा आमचं हिंदुत्व असूच शकत नाही आणि जो मित्राला दगा देतो तो हिंदूच असू शकत नाही, अजिबात नाही. तुम्ही एका बाजूने या सगळ्या गोष्टी करतात. आता सुद्धा जे आमच्या मागे आमचे जे आमदार माझ्यासोबत राहिलेत, अगदी वायकर असतील आणखीन कोळी, त्यांना सुद्धा म्हणे मुदत दिलेली आहे की इतक्या दिवसामध्ये भाजपात किंवा मिंदेकडे जा, नाही तर तुरुंगात जा. आणि संजय राऊतला लोक आज का मानतात? कारण तो तुरुंगात जाऊन आला. उदयला सुद्धा का मानतात? कारण त्यांनी मला आता तेच सांगितलं की त्यांनी सगळ्यांना सांगितलं की घरी मला आई वडिलांना आणि शिवसैनिकांना तोंड दाखवायला जागा राहिली पाहिजे. जर मी भाजपात गेलो, मिंदेकडे गेलो तर मी तोंड काय दाखवू लोकांना? हे सगळे जे काही गद्दार फिरतायत हे कोणत्या तोंडाने फिरतायत? बरं काय संस्कृती काय? आता म्हणे हे म्हणजे मोदी सरकार, मी मोदी सरकार मानत नाही, मी भारत सरकार मानतो. मोदी सरकार तुमच्या पक्षापुरतं असेल, पण माझा हिंदुस्थान तुमच्या आधी कित्येक वर्षापूर्वी जन्माला आलेला आहे. हे आमचं हिंदुत्व भाजपाने जन्माला नाही घातलेलं, त्याच्या आधीपासून जन्माला घातलेलं आहे. आणि मराठवाडा ही तर संतांची भूमी आहे. मराठवाड्यामध्ये कोणी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याच्या प्रयत्नात पडू नये. अगदी प्राणी मात्रांवरती सुद्धा दया करा. अंबादास तुम्ही सांगितलं की उदय आपले कोणाच्या घरी चांगलं वाईट झाले तरी जातो, एवढंच नाही तर त्यांच्या घरची गुरं बिरं सुद्धा कुठे बरं वाईट झालं तरी जातात. याला म्हणतात माणुसकी आणि हे खरं हिंदुत्व आहे. मग हे हिंदुत्व कुठे? आणि 2 दिवसापूर्वी आमच्या अभिषेक घोसाळकरची हत्या झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस बेगुमानपणाने म्हणतायत की अरे उद्या गाडीखाली कुत्रा आला तरी तुम्ही आमचा राजीनामा मागाल. अहो देवेंद्रजी, तुमची काय लायकी, तुमच्याबद्दल काय बोलायचं मला शब्दच आता सुचत नाहीत. नाही, टरबुजाचा मी अपमान करू इच्छित नाहीये, अजिबात नाही, आणि कुत्र्याचं पण नाही, कोणाचंच नाही. पण एकीकडे हा आमचा आमदार माझ्या शेतकऱ्याच्या किंवा माझ्या मतदारसंघातल्या कोणाही घरातल्या समजा गुराचा जरी काही मृत्यू झाला, बरं वाईट झालं तरी जाणारा हा माझा आमदार कुठे, आणि गाडीखाली कुत्रा आला तरी म्हणणारा आमचा हा नालायक नादान गृहमंत्री कुठे?
हे आमचं हिंदुत्व आहे. तुमचं हिंदुत्व काय? आणि मुस्लिम समाज सुद्धा जो माझ्यासोबत आलेला आहे त्यांना काय माहिती नाही मी हिंदुत्ववादी आहे? काय माझ्या हातामध्ये भगवा झेंडा, मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा पुत्र आहे, काय मुसलमानांना माहिती नाहीये? तरी सुद्धा ते माझ्यासोबत येत आहेत. ह्याचं कारण असं की कधी माझ्या आजोबांनी, कधी माझ्या वडिलांनी हिंदू धर्माचा अभिमान बाळगताना दुसऱ्या धर्माचा, तो दुसऱ्या धर्माचा आहे म्हणून द्वेष करायला शिकवलं नाही. हा एक जरूर की जो कोणी देशद्रोही असेल तो जातीपाती धर्माने कोणी जरी असला तरी त्याला फासावर लटकवा, हे आमचं हिंदुत्व आहे. तरी त्याला फासावर लटका, कोणी असेल. म्हणजे जसं तो एक मध्ये कुरुलकर सापडलाय, अजूनही केस चालू आहे, त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाने कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. तो सुद्धा यांचा कार्यकर्ता होता असं म्हणतात, माझ्याकडे अधिकृत माहिती नाही. पण कुरुलकरनी जर का आपल्या भारताची, आपल्या देशाची गुपितं पाकिस्तानला दिली असतील हे सिद्ध झालं तर तो जातीने धर्माने हिंदू असला तर त्याला भर चौकात फाशी द्या, हे आमचं हिंदुत्व आहे. कारण जो माझ्या देशाशी गद्दारी करतो, जो कोणी देशद्रोही आहे तो आमचा नाही. आणि जातीपाती धर्माने कोणी असला आणि जो हा माझा देश त्या देशासाठी मरायला तयार आहे, देश रक्षणासाठी तयार आहे, तो कोणी असला तर तो आमचा आहे, हे आमचं हिंदुत्व आहे. ठीक आहे, त्यांनी मोदीजींनी राम मंदिर उभारलं असं ते म्हणतात, पण राम मंदिराचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आपण युतीमध्ये त्यांच्यासोबत होतोच होतोच. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांना वाढवलं हे आपलं पाप आहे, पण त्यांना हे लक्षात नाही की ज्यांना आम्ही वाढवू शकतो त्यांना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खतम सुद्धा करू शकतो, ही आमची ताकद आहे. हा maharashtra आहे आणि राम मंदिरासाठी आम्ही होतो तुमच्यासोबत. मी स्वतः मुख्यमंत्री होण्याच्या आधी अयोध्येला गेलो होतो. शिवजन्मभूमी म्हणजे शिवनेरीची एक मूठ माती घेऊन मी अयोध्येला गेलो होतो राम जन्मभूमीमध्ये, आणि तो कलश तिथल्या त्या पुजाऱ्यांच्या हातात दिला. तुम्ही माना अथवा नका मानू, पण मी गेलो होतो तो 2018चा नोव्हेंबर होता आणि 2019च्या नोव्हेंबरमध्ये असं काय झालं कोणास ठाऊक की थंड बस्त्यामध्ये पडलेला तो विषय अचानक सर्वोच्च न्यायालयाने घेतला आणि एक वर्षाच्या आत तिकडे राम मंदिर करण्याचा निर्णय त्यांनी दिला. आम्ही सांगत होतो मोदीजींना तुम्ही विशेष कायदा करा, अटलजींना सांगत होतो, नाही केला. आता तुम्ही श्रेय घेत आहात प्रत्येक ठिकाणी. म्हणजे मला मी जुनी एक आठवण मुद्दामून तुम्हाला सांगतो की जसं राम मंदिर अयोध्येमध्ये बांधलं तसं पूर्वी सोमनाथचं मंदिर सरदार वल्लभभाई पटेलांनी निर्माण केलं होतं, तिकडे पुनर्बांधणी त्याची केली. दुर्दैवाने मंदिर पूर्ण झाल्यानंतर सरदार वल्लभभाई त्यावेळेला नव्हते. मग तेव्हाचे जे राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना बोलवलं गेलं आणि त्या सोमनाथ मंदिराची प्राणप्रतिष्ठापना ही देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते झाली होती. मग इकडे जर काही देशाच्या अस्मितेचा हा विषय आहे, विषय होता, तर मग आज देशाच्या राष्ट्रपतींना तिकडे पूजेला का बोलवलं नाही? नवीन संसद भवन निर्माण केलं. त्या संसद भवन, संसद म्हणजे देशाचे सर्वोच्च जे असतात ते राष्ट्रपती आणि संसद ही लोकशाही, त्याचे ते प्रमुख असतात.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.